रामकृष्ण हरी सर्वांना रामकृष्ण हरी. आज सोमवार आणि कोजागिरी पौर्णिमा पण आहे. त्यानिमित्ताने मी एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये भोळ्या शंकराचा अभंग म्हणून दाखवत आहे तुम्हाला. चांगला वाटला तर कमेंट करून सांगा. शिव भोळा चक्रवती, शिव भोळा चक्रवती, शिव भोळा, शिव भोळा चक्रवती, शिव भोळा चक्रवती, शिव भोळा चक्रवती, त्याचे पाये माझे चित्ती. शिव भोळा चक्रवती, त्याचे पाय माझे चित्ती. वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, तयन बाधी क्रोध काम, तयन बाधी क्रोध काम, तयन बाधी क्रोध काम. वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम. धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष. एका जनार्दनी शिव, निवारी कळी काळाचे भेव. वाचे वदता शिव नाम, तयान बाधी क्रोध काम. वाचे वदता शिव नाम, तयान बाधी क्रोध काम. वाचे वदता शिव नाम, वाचे वदता शिव नाम. रामकृष्ण हरी. असा हा नाथ महाराजांना अभंग लिहिलेला आहे. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. नाथ महाराजांनी या अभंगामध्ये असं सांगितलेलं आहे की भगवान शिवशंकर जे आहेत हे खूप भोळे आहेत आणि त्यांची जर भक्ती केली आपण तर ते इतके भोळे, इतके भोळ्या भक्ताला एवढं देतात की म्हणजे सांगता येणार नाही. आणि शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, म्हणजे त्या जे भोळ्या शंकराचे जे पाय आहेत ते माझ्या चित्तात असावं. आणि मग वाचे वदता शिवनाम, म्हणजे आपली जी वाचा आहे आपण वदत राहावं, शिवनाम वदत राहावं.
तयाना बाधी क्रोध काम. म्हणजे शिवाचं जर नाव घेतलं तर आपण क्रोधाने काही म्हणत नाहीत. आणि धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष, म्हणजे आपण जे धर्मानं वागतो, अर्थ म्हणजे अर्थ म्हणजे पैसा आकडा का जे असेल समजा वागतो, तयानवादी शिव एका जनार्दनी शिव निवारी कडे गाजव. म्हणजे सतत जर तुम्ही शिवाचं आणि महादेवाचं नाव जर ओम नमः शिवा जर हा जप केला तुम्ही तर नाथ महाराजांनी सांगितलेलं एका जनार्दनी शिव तयानवादी निवारी कळी काळजी. मग आपण जर शंकराचं सतत जर नामस्मरण केलं तर कुठलंही भय नाही, भीती नाही, काही नाही. असा अभंग आहे आणि अभंगाचा भावार्थ खूप मोठा आहे. पण हा छोटासा व्हिडिओ बनवायचा होता म्हणून तुम्हाला एक थोडं नामस्मरणाच्या याच्यात सांगितलं आहे. म्हणजे तेवढी विशेष अशी तेवढी काही माहिती सांगितली नाही आहे, म्हणजे त्याचा काही अर्थ सांगितला नाही असा, पण थोडासा सांगण्याचा प्रयत्न केला एवढंच. आणि रामकृष्ण हरी. सर्वांना व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. सर्वजण व्हिडिओ पहा. हे चॅनल माझं नवीन आहे, तुम्ही सर्वांनी जर सपोर्ट केला या चॅनलला तर ही चॅनल कुठंतरी पुढं जाईल. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे पंढरीचा राजा, म्हणजे अभंग गवळणी हे मी सतत व्हिडिओ टाकतच असतो. माझं पहिलं बी राजा पंढरीचं चॅनल होतं, ते माझ्या चुकीमुळं म्हणा कशामुळं म्हणा डिलीट झालेलं आहे. आता हे नवीन चॅनल मी सुरू केलं, ह्या नवीन चॅनलच्या माध्यमातून सर्वांनी भरभरून सपोर्ट करा आणि हे चॅनल पुढं नेताना तुम्ही, हीच मी माझ्या पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. आणि एवढं. रामकृष्ण हरी.